राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या माध्यमातून मिरज विधानसभा मतदारसंघात राज्यपाल नियुक्त आमदार इद्रिस नायकवडी यांच्याबरोबर माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेवदादा दबडे व राष्ट्रवादी पक्षाच्या इतर सर्व पदाधिकाऱ्यांनी मिरज पूर्व भाग पिंजून काढला असून माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या मदतीनं आमदार इद्रिस नायकवडी व विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेवदादा दबडे हे मिरज पूर्व भागात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत अनेक ठिकाणी चमत्कार घडवून आणतील अशी शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे अनेक वर्ष आमदार राहिलेले आणि राज्याचे माजी मंत्री माननीय श्री अजितराव घोरपडे सरकार हे सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात सक्रिय झाल्याचं चित्र मिरज पूर्व भाग व कवठेमहांकाळ तालुक्यात पाहावयास मिळत आहे. लोकसभा निवडणुकीत वेगळी आणि विधानसभा निवडणुकीवेळी वेगळी भूमिका घेणाऱ्या अजितराव घोरपडे सरकार यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाच्या माध्यमातून आपली राजकीय कारकीर्द चालू ठेवली आहे. आता या वयातही त्यांनी पायाला भिंगरी बांधली असून कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात दौरे करतानाच ते मिरज पूर्व भागातही आमदार इद्रिस नायकवडी यांच्यासोबत गावोगावी जनसंपर्क ठेवण्याच्या दृष्टीनं कार्यरत आहेत. कवठेमहांकाळ तालुक्याबरोबरच मिरज पूर्व भागात अजितराव घोरपडे सरकार यांचे प्रत्येक गावोगावी अनेक कट्टर कार्यकर्ते आहेत. त्यातील काही कमीच झाले असले तरी अजूनही मिरज पूर्व भागात अजितराव घोरपडे सरकार यांना मानणारा मोठा गट आहे. त्यामुळे मिरज पूर्व भागातील अनेक गावांमध्ये शेकडो कोटी रुपयांचा निधी येऊनही अजूनही काही मोठ्या गावांमध्ये रस्त्यांच्या व पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या असल्यानं या सर्व प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर अजितराव घोरपडे सरकार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार पक्षाच्या माध्यमातून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून काही गावांमध्ये भारतीय जनता पक्षाला धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चाही मिरज पूर्व भागातील राजकीय कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. आमदार इद्रिस नायकवडी यांनी केलेला जनसंपर्क दौरा, मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेवदादा दबडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघात पक्षाची बांधणी करण्याच्या दृष्टीनं केलेले प्रयत्न यामुळं कोगनोळीच्या वाघानं फोडलेली डरकाळी मिरज पूर्व भाग आणि कवठेमहांकाळ तासगाव विधानसभा मतदारसंघातून कोणाकोणाला पळवून लावणार याबाबत राजकीय जाणकारांमध्ये मोठी उत्सुकता आहे. शिवाय मिरज पूर्व भागात इद्रिस नायकवडी आणि महादेवदादा दबडे यांना अजितराव घोरपडे सरकार यांची मोठी मदत होणार असल्यानं मिरज पूर्व भागात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाची ताकदही वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे गेली काही वर्ष स्वतःचा उदो उदो करून घेऊन आपणच मोठे राजकीय नेते आहोत अशा आविर्भावात वावरणाऱ्या लोकांना आता हर हर महादेव म्हणत घरात बसायची वेळ येते की काय, अशी ही खुमासदार चर्चा मिरज पूर्व भागात सुरू आहे.